क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायक.
विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने त्रिवार वंदन. तमाम नागरिकांना जयंती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मच्छिंद्र दोंदे, माजी सरपंच टाके घोटी, कल्पना मच्छिंद्र दोंदे, सदस्य ग्रामपंचायत टाके घोटी. बुद्ध से मिली बुद्धि, कबीर से मिला ज्ञान, ज्योतिबा से मिली ज्योति, बाबा साहब से मिला संविधान.
जीवन
विश्वरत्न महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्ताने तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.
भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया.